समितीचा, पत्रकार सुरक्षा समितीचा, पत्रकार सुरक्षा समितीचा. पत्रकाराला टोलमधून मुक्ती, पत्रकाराला टोलमधून सूट.
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व प्रशासकीय घडामोडींचे वृत्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्हा ठिकाणी वारंवार प्रवास करावा लागतो. त्यासाठी चारचाकी वाहनांचा वापर केला जात असून यामुळे टोल शुल्काचा मोठा आर्थिक भुर्दंड पत्रकार बांधवांवर पडतो आहे. ग्रामीण पत्रकारांना टोलमुक्ती देण्याच्या मागणीसाठी पत्रकार सुरक्षा समितीने आवाज उठवला आहे. याबाबतचे निवेदन समितीमार्फत 16 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना तसेच 12 सप्टेंबर 2025 रोजी पुणे येथे विभागीय आयुक्तांना सादर करण्यात आले होते. मात्र राज्य सरकारकडून कोणताही ठोस निर्णय न झाल्याने अखेर समितीने सोलापूर येथे लाक्षणिक उपोषणाचा मार्ग अवलंबला. जिल्हा परिषद परिसरात झालेल्या या आंदोलनावेळी आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, पत्रकार सुरक्षा समितीचा विजय असो अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी इशारा दिला की राज्य सरकारने त्वरित टोलमुक्तीबाबत निर्णय घेतला नाही तर आंदोलन थेट परिवहन मंत्र्यांच्या दालनासमोर करण्यात येईल. तर कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे यांनी सांगितले, पत्रकारांच्या चारचाकी वाहनांच्या टोल प्रश्नावर राज्य सरकारने गांभीर्याने विचार करणे आवश्यक आहे. जिल्हाध्यक्ष राम हुंडारे यांनी सरकारला वेळीच निर्णय घेण्याचे आवाहन करत पत्रकार सुरक्षा समिती गेली 8 वर्षे पत्रकारांच्या प्रश्नावर लढा देत असल्याचे नमूद केले.
पत्रकार सुरक्षा समितीच्या गेल्या 8 वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर पत्रव्यवहार करून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा आजपर्यंत प्रश्न झालेला आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांना सोलापुरात येण्यासाठी चारचाकी वाहनातून जो नाक्यावर टोल भरला जातो त्या टोलमधून सूट मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीने यापूर्वी देखील सोलापूरचे जिल्हाधिकारी, त्याचबरोबर पुण्याचे विभागीय आयुक्त यांच्याकडे देखील निवेदनद्वारे पत्रव्यवहार केला होता. परंतु अद्याप राज्य सरकारने पत्रकारांच्या टोल मुक्तीबाबत कुठलाही निर्णय घेतलेला नसल्याने आज अखेर पत्रकारांना रस्त्यावर उतरून लाक्षणिक उपोषण करावं लागतंय. वास्तविक पाहता ही पत्रकारांची शोकांतिका आहे. राज्य सरकारला पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याचबरोबर परिवहन मंत्र्यांनी पत्रकार सुरक्षा समितीच्या निवेदनाची गंभीर दखल घ्यावी सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांच्या चारचाकी वाहनाला टोलमधून सूट मिळवून द्यावी अशी या ठिकाणी मागणी करतो. धन्यवाद.
या आंदोलनाला पत्रकार कृती समितीचे आप्पासाहेब लंगोटे यांनी जाहीर पाठिंबा दर्शवला. यावेळी समितीचे जिल्हा सचिव अंबादास गज्जम, जिल्हा संघटक सादिक शेख, शहर अध्यक्ष अन्सर तांबोळी, कार्याध्यक्ष राजू वग्गू, सचिव अरुण सिडगिद्दी, कार्यकारी शहराध्यक्ष वसीम राजा बागवान, समन्वयक लक्ष्मण सुरवसे यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. विशेषतः ग्रामीण पत्रकारांच्या चारचाकी वाहनांना टोलमुक्ती द्यावी, अन्यथा परिवहन मंत्र्याच्या दालनासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पत्रकार सुरक्षा समितीकडून राज्य सरकारला देण्यात आला आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सैपन शेख, अक्षय बबलात, प्रसाद जगताप, गणेश दासरी, अभित तांबोळे, सिद्धार्थ भडकुंबे, श्रीनिवास पेद्दी, अमोल कुलकर्णी, नितीन करजोळे, युनुस अत्तार, सादिक शेख, गणेश भालेराव, जाकीर हुसेन हुंडेकरी आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.